खमंग खुसखुशीत सोलापुरी शेंगदाणा चटणी आज आपण बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, परंतु खायला अप्रतिम. लहान मुलेही आवडीने खाऊ शकतील अशी बनते ही सोलापुरी चटणी. सोलापूरमध्ये लांबोटी या ठिकाणी ही चटणी खूप फेमस आहे. या चटणीला लांबोटीची चटणी देखील बोलतात. कशी बनवायची हे पाहूयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जराही वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी चटणी बनवण्यासाठी हे सर्व साहित्य घेतले आहे. एवढेच मोजक्या चार ते पाच जिन्नस चटणीसाठी आपल्याला लागणार आहेत. त्यामध्ये एक मोठा कप शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. एक चमचा जिरे घेतले आहे. जिऱ्याने मस्त चव येते चटणीला. एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. या मिरची पावडरने रंगही छान येतो, चव लागते आणि जास्त तिखट देखील चटणी होत नाही. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तसेच चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. चला मग आपण चटणी बनवायला घेऊयात. शेंगदाणे भाजून घेऊयात. पॅन गरम करून घेतला आहे. मध्यम आचेवर सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. या चटणीसाठी खरपूस शेंगदाणे भाजणे खूप गरजेचे असते. जर शेंगदाणे खरपूस भाजले तर चटणी खुसखुशीत आणि चवदार होते. चटणीला छान तेल सुटते, त्यामुळे टेक्स्चर देखील भन्नाट येते. त्यामुळे पाच मिनिटे शेंगदाणे मध्यम आचेवर भाजायचे आणि नंतर मंद आचेवर शेंगदाणे भाजायचे. शेंगदाणे करपूही द्यायचे नाहीत आणि खरपूस पण भाजले गेले पाहिजेत. हाय फ्लेमवरती या चटणीसाठी शेंगदाणे भाजू नये, त्याने शेंगदाणे खरपूस होणार नाहीत. पहा किती छान भाजले गेले आहेत शेंगदाणे. मस्त खमंग वास येतोय शेंगदाण्यांचा. खूप भारी लागते ही चटणी. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून पहा. शेंगदाणे थंड झाले की याची आपण साल काढून घेणार आहोत. तर पहा अशा पद्धतीने देखील आपण शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकतो. हे पहा, सर्व शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. पहा, जास्त करपले नाहीत आणि खरपूस भाजले देखील आहेत. अशा प्रकारे शेंगदाणे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. चला चटणी बनवायला घेऊयात. पॅन गरम करून घेतला आहे. दोन चमचे तेल घ्यायचं आहे पॅनमध्ये. तेल चांगलं गरम झालं की जिरे घालायचे. जिरे मात्र छान फुलू द्यायचे. जिरे मस्त तडतडले आहेत. लसूण घालूयात. लसूण खूप जास्त परतून घ्यायची अजिबात गरज नाही. अगदी अर्धा मिनिट परतून झाला की शेंगदाणे घालून घ्यायचे. मंद आचेवरच आपल्याला हे सर्व जिन्नस खमंग भाजून घ्यायचे आहेत. मिनिटभर शेंगदाणे परतून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे परतून झाले आहेत. सर्वात शेवटी यामध्ये मिरची पावडर घालायची आहे, कारण की मिरची पावडर पटकन करपली जाते आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता अगदी मिनिटभर परतून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम बंद करायची. तर आता गॅस बंद केलेला आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून झालेलं आहे. हे थोड्या वेळासाठी असंच बाजूला ठेवूयात आणि थंड करून घेऊयात. पहा, मस्त रंग देखील आलेला आहे. अगदी खरपूस असं शेंगदाणे भाजून तयार आहेत. शेंगदाणे थंड करून घेतले आहेत. आता याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. चटणी उकळीमध्ये बनवली तर उत्तमच. मी मिक्सरवरती बनवतीये. तुमच्याकडे उकळी किंवा खलबत्ता असेल तर तुम्ही जरूर त्यामध्येच ही चटणी बनवा, त्यामुळे चटणीची चव आणखीनच वाढते. तसेच शेंगदाण्याला तेल देखील सुटते. मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये शेंगदाणे घेतले आणि आपल्याला हे हलके असे फिरवून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक चटणी करायची नाही, जाडसरच ठेवायची आहे. हे पहा, असे टेक्स्चर हवे. आता मी काय करतेय, अर्धी चटणी बाउलमध्ये काढून घेतेय. आता राहिलेली चटणी आणखी बारीक करून घेतेय. यामुळे काय होतं की चटणीला टेक्स्चर हवं तसं येतं. तर आता आपण पुन्हा एकदा मिक्सरवरती राहिलेली चटणी फिरवून घेऊयात. आता हे पहा, अशा पद्धतीने आपण चटणी बारीक अशी करून घेतलेली आहे. आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने झाली आपली सोलापुरी शेंगदाण्याची चटणी तयार. तुम्ही सोलापूरमधून माझा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी हे मला सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा अशी सोलापुरी पद्धतीने शेंगदाण्याची खमंग चटणी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. खूप साऱ्या टिप्स देखील दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.